जिथे आम्हाला गरज आहे तिथं दोन्ही मित्रपक्षांनी आम्हाला सहकार्य करावं व पाठिंबा द्यावा, भरत गोगावले यांचं वक्तव्य. नाशिकच्या जागेसाठी भुजबळ यांनी माघार घेतली असेल तर त्यांचं स्वागत आहे. याचबरोबर जर मोदींना 400 पार करून पंतप्रधान करायचं असेल आणि महाराष्ट्रामध्ये 45 प्लस खासदार निवडून आणायचे असतील तर एकमेकांच्या जागेवर आग्रह धरण्यापेक्षा जिथे ज्याला गरज आहे तिथे त्यांनी समोरच्याला मदत करावी. जसं रत्नागिरीमध्ये नारायण राणे यांच्यासाठी आम्ही सर्वजण शिवसैनिक पदाधिकारी कार्यकर्ते आमदार खासदार एकत्र येऊन त्यांच्या पाठीशी उभे आहोत, त्याचप्रमाणे जिथे जिथे आम्हाला गरज आहे तिथे दोन्ही मित्रपक्षांनी आम्हाला सहकार्य करावं व पाठिंबा द्यावा असं आवाहन भरत गोगावले यांनी केलं आहे.
आता मी अजून काय ऐकलेलं नाही, पाहिलेलं नाही, परंतु आपण सांगताय म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे, खरं असणार आहे. तर आम्ही अभिनंदन करतो भुजबळ साहेबांचं. जर महायुतीमध्ये पंतप्रधान मोदी साहेब करायचे असतील परत आणि 45 पार करायचं असेल तर असं एकमेकांनी समजून घेणं गरजेचं आहे आणि ते जर त्यांनी समजून घेतलं असेल तर आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो.
पण सर, त्यांनी असं देखील सांगितलं की अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी मला तिकीट लढवायला सांगितली होती, तरी देखील ही जागा काय ती डिक्लेअर मला झाली नाही, म्हणून मी एक प्रकारे नाराजी
तेच चालू आहे, तेच चालू आहे, तेच चालू आहे. स्वागत बोलले, स्वागत केलं.
नाही, ठीक आहे, ठीक आहे.
व्यक्त करत त्यांनी माघार घेतली.
ते आता त्याच्याबद्दल आम्ही काय सांगू शकत नाही आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये काय असेल ते वेगळं असू शकतं, परंतु महायुतीचा जो काय तिढा काही ठिकाणी थोडा थोडा होता तो आता सुटत आलेला आहे आणि ही जागा बरेच दिवस खोळंबली होती की काय करणार, कोणाला जाणार, कसं होणार, काय होणार, अनेक उलटसुलट चर्चा आणि त्या अनुषंगाने जर स्वतःहून जर भुजबळ साहेबांनी सांगितलं असेल तर मग त्यांचं स्वागत.
याचा अर्थ असा समजावा का की ही जागा आता शिवसेनेला मिळणार,
धनुष्यबाणाला
धनुष्यबाणाकडे जाणार.
धनुष्यबाणाला मिळणार हे समजावं का?
ही जागा आमची सिटिंग खासदार म्हणून शिवसेनेचीच होती, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्याप्रमाणे ती आम्हाला मिळावी आणि आमचा तिथं कॅन्डिडेट असावा हे आम्हाला वाटतं.
रत्नागिरी
तर याच्यानंतर आता ठाण्याच्या जागाची देखील अजूनही निर्णय झाला नाहीये. आपण मुख्यमंत्र्यांना भेटून आलेले आहात, काही चर्चा झाली किंवा अजून काही झालं का?
शिवसेनेचे प्रतोद देखील आहात.
ठाण्याच्या जागेचा पण या 2 दिवसामध्ये तिढा सुटणार आहे, अडचणीचं काय नाही आहे. लक्षात आलं का? जर आम्हाला मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं असेल, 400 पार करायचं असेल, इथं 45 पार करायचं असेल तर सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या एकमेकांनी समजून चालायला पाहिजे आणि त्याप्रमाणे जर चाललो तर आपण 45 पार करायला काय अडचण लागणार नाही.
गोडसे आणि बोरस्ते असा वाद तिकडे दिसतोय. कुठेतरी भाजपचा देखील सर्वे होता, त्यामुळे अशा प्रकारची नाराजी देखील समोर आली होती. त्यामुळे गोडसे का बोरस्ते असा एक प्रश्न तिथे उद्भवलेला आहे.
ते आता मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री निर्णय घेतील आणि जो निर्णय घेतील तो आम्हाला शिरसावध असेल, त्यामध्ये काय अडचणीची बाब नाही आहे.
तर ठाण्यात देखील भाजप सोडायला तयार नाही आहे. एकीकडे भाजप बोलते की आम्हाला ही सीट लढवायची आहे, दुसरीकडे
असं काय नसतं. जर तुम्ही पाहिलं तर रत्नागिरीची पण आम्ही सोडायला तयार नव्हतो, परंतु वरून आदेश आले, आमच्या किरण भैया असेल, उदय सामंत असेल, त्यांनी आजपासून त्यांचे उमेदवारी अर्ज भरून प्रचाराला पण लागले, असं काही नाही आहे. पण त्याप्रमाणे उद्या इथली सीट जर डिक्लेअर आमची झाली तर ते सगळे हातात हात घालून काम करतील, नाही तर मग 400 पार आणि 45 पार कसे करणार तुम्ही, हा मुद्दा आहे. जर त्यांच्या सीटला जर आम्ही चार पावलं मागं सरकून जर पाठिंबा देतोय, उमेदवारी अर्ज भरायला जो प्रचाराला उतरतोय, मग त्यांनी आमच्या एखादी सीट जर असं असेल तर त्याच ताकदीने त्याच पद्धतीने त्यांनी चालावं असं आम्हाला वाटतंय.
महायुती म्हणून नाशिकमध्ये भुजबळ त्या पद्धतीने काम करतील का? माघार घेतली आहे, माघार घेतली आहे.
करतील ना, करावं लागेल, करावंच लागेल. कारण त्यांच्या पण सीट आता आमच्या इथं तटकरे साहेबांची सीट आहे, आम्ही पण ते करतोय ना काम, एक पाऊल पुढे टाकून आम्ही काम करतोय. मग ज्या ज्या ठिकाणी ज्यांच्या ज्यांचे उमेदवार आहेत, आता सुनेत्राताई पवार तिथं आम्ही परवा गेलो होतो प्रचाराला, त्यानंतर आढळराव पाटील आम्ही प्रचाराला गेलो होतो. म्हणजे जिथे त्यांना आवश्यकता आमच्या तिथं आम्ही जातोय, आम्हाला जिथं आहे तिथं त्यांनी यावं. ह्याच्यामध्ये 45 पार आपण करू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.